सध्या आम्ही आहोत आळंदीला आणि आपण पाहू शकता की सुंदर असं गजानन माऊलींचं हे मंदिर आहे आळंदीला. भक्तांसाठी एक सुंदर अशी भक्त निवास अशी सोय पण आहे. संत नामदेव भक्त निवास आपण पाहू शकता. त्याचप्रमाणे पुढे आपण गेलो, आत्ताच आपण मंदिरामध्ये जाऊन आलो. श्री संत ज्ञानेश्वर माऊलींचं भक्त निवास पण इकडे आहे भक्तांसाठी महाराजांच्या. सुंदर असं मंदिर, काय सुंदर मंदिर आहे पहा, आपण पाहू शकता. ज्या प्रकारे असं त्याचप्रमाणे स्वच्छता, पूर्ण स्वच्छ असा संपूर्ण परिसर, निसर्गरम्य असे वातावरण.
होय होय. हा हा, बरोबर ओळखलं. होय होय होय. हा, पुण्यात आहे, आळंदीमध्ये. आत्ता झाले 4 दिवस. आज निघणार.